नमस्कार, आज आपण पोलीस भरती, वनरक्षक, स्टाफ सिलेक्शन, अग्निवीर परीक्षेच्या दृष्टिकोनातून काही महत्त्वाचे दिवस बघणार आहोत. तर सर्वप्रथम बघूया, जागतिक पाणथळ दिवस हा दोन फेब्रुवारीला असतो. परीक्षेमध्ये असाही प्रश्न येतो, जागतिक वन्यजीव दिवस केव्हा असतो? त्याचं उत्तर आहे तीन मार्च. नंतरचा प्रश्न आहे जागतिक चिमणी दिवस. जागतिक चिमणी दिवस विचारलेला आहे बऱ्याच वेळा परीक्षेमध्ये आणि याचं उत्तर आहे वीस मार्च. नंतरचा प्रश्न आहे जागतिक वन दिवस. वन दिवस पण परीक्षेमध्ये खूप वेळा विचारलेला आहे, त्याचं उत्तर आहे एकवीस मार्च. नंतरचा प्रश्न आहे जागतिक वसुंधरा दिवस. वसुंधरा दिवस पण परीक्षेमध्ये येऊन गेलेला आहे आणि याचं उत्तर आहे बावीस एप्रिल. त्यानंतरचं आंतरराष्ट्रीय जैवविविधता दिवस बावीस मे ला असतो. आंतरराष्ट्रीय खारफुटी दिवस सव्वीस जुलैला असतो. जागतिक व्याघ्र दिवस हा सुद्धा परीक्षेला येऊन गेलेला आहे आणि तो असतो एकोणतीस जुलैला. नंतरचा प्रश्न आहे आंतरराष्ट्रीय ओझोन दिवस सव्वीस सप्टेंबर. हा पण प्रश्न परीक्षेला येऊन गेलेला आहे की आंतरराष्ट्रीय ओझोन दिवस केव्हा असतो, तर तो असतो सोळा सप्टेंबरला. त्यानंतर जागतिक प्राणी दिवस केव्हा असतो किंवा जागतिक पशु दिवस केव्हा असतो, तो असतो चार ऑक्टोबरला. आपण या ठिकाणी पाहत आहात की जागतिक चिमणी दिवस असं लिहिलेलं आहे, चिमणीचं चित्र दिलेलं आहे आणि तुम्हाला या ठिकाणी दिसेल की जागतिक चिमणी दिवस हा असतो वीस मार्चला. केव्हा असतो? वीस मार्चला. म्हणून आपल्याला माहिती असलं पाहिजे जागतिक चिमणी दिवस असतो वीस मार्च. नंतर या ठिकाणी जागतिक ओझोन दिवस इथे दिलेलं आहे सोळा सप्टेंबर, म्हणजे हा आहे सोळा सप्टेंबर, जागतिक ओझोन दिवस सोळा सप्टेंबर. ही सर्व महत्त्वाचे दिवस आहेत, आपण सर्व ही पाठ करावी. धन्यवाद.